नमस्कार मंडळी, मी साक्षी, चिपळूण खाद्य संस्कृतीमध्ये तुमचा स्वागत आहे. आंब्याचा सीझन चालू आहे, तर आज आपण पाहणार आहोत आंब्याच्या शिऱ्याची रेसिपी. तर हा आहे आमच्या कोकणातला सगळ्यांचा फेवरेट हापूस आंबा. तर चला मग सुरुवात करूया. इथे कढई घेतले, यामध्ये एक वाटी तूप घातले. तूप चांगलं गरम झाल्यावर काजू बदामचे तुकडे घालून घ्यायचे. थोडे रोस्ट करून झाल्यानंतर यामध्ये एक वाटी रवा घेतला आहे. जेवढ्या प्रमाणात तूप घेतलं आहे त्याचप्रमाणे आपण रवा पण घेतला आहे. हा रवा आपल्याला पाच ते सात मिनटासाठी चांगला भाजून घ्यायचा आहे. रव्याने चांगलं असं तूप सोडलं, पातळ असं झाला की आंब्याचे तुकडे घालून घ्यायचे. इथे पण एक वाटी आंब्याचे तुकडे घेतले. हे पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आंब्याचे तुकडे चांगले मिक्स व्हायला पाहिजेत रव्यामध्ये.
याचं सर्व साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे.
आणि हे सर्व आपल्याला मध्यम आचेवर करायचं आहे. रवा आणि आंबा चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. इथे पाहू शकता आंब्याचे तुकडे रव्यामध्ये चांगले मिक्स झालेत. आता यानंतर एक वाटी दूध टाकायचं आहे. आता हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. यामधलं दूध आटलं की यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत. एक मिनिटभरसाठी आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, त्यामुळे रवा चांगला फुलतो. आता झाकण काढून झाल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं आधी. आता यानंतर आपण यामध्ये साखर टाकायची आहे. साखर पण मी इथे एक वाटीच घेतलेली आहे. इथे सर्व साहित्य आपण समप्रमाणात घेतलेलं आहे. तूप, दूध, साखर, रवा या गोष्टी आपल्याला समप्रमाणात घ्यायच्यात. त्याचबरोबर आपण आंब्याचे तुकडे पण एक वाटीच घेतलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही समप्रमाणात साहित्य वापरलं तर तुमचा shira एकदम perfect बनणार. आणि लास्टला आपण यामध्ये वेलची पावडर टाकणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपला आंब्याचा shira तयार होतो. इथे पाहू शकता किती सुंदर असा कलर आला आहे शिऱ्याला. मस्त आपला shira तयार आहे. वा वा, मस्त एकदम कलर छान आलेला आहे. तर तयार झालेला आहे आपला आंब्याचा shira. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी.
आणि तुमच्या मित्रमंडळांसोबत शेअर करा. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.